एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. संत मत्तय लिखित शुभवार्तातून घेतलेले वाचन. मग तो लोकसमुदायाबरोबर बोलत असता पहा, त्याची आई व त्याचे भाऊ त्याच्याबरोबर बोलण्यासाठी बाहेर उभे राहिले होते. तेव्हा कोणी एकाने त्याला सांगितले, पहा, आपली आई व आपले भाऊ आपणाबरोबर बोलण्यासाठी बाहेर उभे राहिले होते. तेव्हा त्याने सांगितला उत्तर दिले, कोण माझी आई व कोण माझे भाऊ? आणि ते आपल्या शिष्यांकडे हात करून म्हणाले, पहा, माझी आई व माझे भाऊ. कारण जो कोणी माझ्या स्वर्गातील पित्याच्या इच्छेप्रमाणे करतो तोच माझा भाऊ, बहीण व आई. चिंतन. आज आपण धन्य कुमारी मरियेचे समर्पण ही स्मृती साजरी करीत आहोत. तिचे आई वडील संत जोकीम व अन्ना यांना म्हातारपणी देवाच्या कृपेने मरियेची देणगी लाभली. परमेश्वराची ही दैवी योजना ओळखून त्यांनी आपले बाळ स्वहितासाठी नव्हे तर देवाच्या कार्यासाठी वाहिले. बालवयात असतानाच मरियेला मंदिरात समर्पित करण्यात आले. देवाला वाहिलेली मरिया बालिका ही परमेश्वराच्या पावित्र्यात, संस्कारात व आध्यात्मिकतेमध्ये वाढली. परमेश्वराने तारण योजनेसाठी पवित्र मरियेची निवड केली होती. पवित्र मरिया देवाच्या या तारण योजनेसाठी तयारी करीत होती. देवपुत्राचे स्वर्गात करण्यासाठी मरियेने आपली यो ओझळ समर्पित केली. ही समर्पिण्यासा समर्पणाची भावना जन्मापासून, बालवयापासून, प्रत्येक क्षणापासून अधिकाधिक वाढतच गेली. मरियेचे समर्पण अखिल मानव जातीसाठी नव्या जीवनाची पहाट होती. प्रभू येशूच्या जन्माची जन्मासाठी उपलब्ध असलेली ही जागा कृपेचे भंडार आहे. मरियेच्या समर्पणामुळे तारणाची योजना आखण्या आखण्यात आली आणि परमेश्वराची कृपा आपल्यासाठी उपलब्ध झाली. मरियेचे समर्पण हे माझ्यासाठी ख्रिस्ती जीवनाची ओळख आहे. ख्रिस्ती जीवनाची ओळख प्रगट करण्यासाठी मला कोणत्या समर्पणाची गरज आहे?